खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथे त्यागमूर्ती माता रमाई यांची एकशे सत्ताविसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. गल्लेबोरगाव येथील माजी ग्रामपंचायत सदस्य दिनकर शिरसाट यांच्या पत्नी माता रमाईच्या लेक सौभाग्यवती उषाबाई शिरसाट व लाडूबाई शिरसाट यांनी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास व त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व केक कापून जयंती, त्रिशरण व पंचशील ग्रहण करून जन्मोत्सव साजरा केला व उपस्थित लोकांना मिठाई वाटप करण्यात आली. सायंकाळी ढोल ताशाच्या गजरात माता रमाईच्या प्रतिमेची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने माता रमाईच्या लहान थोर लेकी व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व माता रमाईबद्दल वसंत शिरसाट गल्लेबोरगावकर यांनी माहिती सांगितली. जनतेचा बातमीदार न्यूजसाठी मुनीर अब्बास शाह, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर. वार्ताहर, जनतेचा बातमीदार news channel subscribe, like, share व बेल ऐकन प्रेस करा. धन्यवाद.